अजित पवारांच्या निधनाच्या दिवशी सुप्रिया सुळेंच्या देहबोलीची मापं काढली गेली. त्याच मापांवरून अजित पवार गेल्यानंतर तिसऱ्याच दिवशी सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ का घेतली, याला जस्टिफाय करताना अजित पवारांच्या निधनाच्या दिवशी सुप्रिया सुळेंची असणारी देहबोली कारण ठरवली गेली आणि वेळ मारून नेली गेली. पवार चुकले नाहीत, वेळ ओळखली. आज सकाळी सकाळी बातम्या आल्या, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून प्रफुल्ल पटेल यांची नियुक्ती पुढे डॅश पियुष गोयल. प्रफुल्ल पटेलांचं ट्विट आलं, बातमी खोटी आहे, तथ्यहीन बातम्यांमध्ये अर्थ नाही. तर मग पियुष गोयल बोलतात त्यातही काही अर्थ नाही, हे प्रफुल्ल पटेल का सांगत नाहीत? उपमुख्यमंत्री पद सुनेत्रा पवारांना देऊन सुप्रिया सुळेंचा डाव पलटवला, पवारांची बाजी विस्कटवली की प्रफुल्ल पटेलांचा डाव चांगला बसवला गेला, यावरती कोणी बोलत नाहीये. सुनेत्रा पवारांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या शपथविधीची घाई आणि सुप्रिया सुळेंची देहबोली या एक दोन गोष्टींना एकमेकांमध्ये काउंटर करून प्रफुल्ल पटेलांनी डाव साधला आणि सगळं लक्ष सुप्रिया सुळेंच्या देहबोलीकडे ढकललं. पण जे दिसलं नाही त्यावर आज बोलणं गरजेचं आहे. सुनेत्रा पवार यांना मिळालेलं उपमुख्यमंत्रीपद भावनेच्या भरात किंबहुना अजित पवारांच्या सहानुभूतीच्या लाटीत मिळालेलं असो किंवा मग सध्याची राजकीय अपरिहार्यता असो, राजाविना राज्य मोकळं ठेवायचं नसतं किंवा मग पवारांपासून पक्ष वाचवण्यासाठी केलेली खेळी. सुनेत्रा पवारांच्या शपथविधीला ज्या ज्या पाहिजे त्या त्या पद्धतीने जोडून all is fair in politics हे दाखवून भाजप आणि राष्ट्रवादीत अजित पवारांच्या विरोधात तयार झालेल्या बी गटानं वेगवेगळ्या पद्धतीने पेरण्याचा प्रयत्न केला. त्यात काही यूट्यूब चॅनलसुद्धा हाताशी धरून सुप्रिया सुळेंची देहबोली आणि सुनेत्रा पवार यांचा शपथविधी या दोन गोष्टींची सांगड घालण्यासाठी एक दोन दिवस काही यूट्यूब चॅनल कामाला लावले. आणि आज प्रफुल्ल पटेल यांची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून झालेली घोषणा आणि ती फेक बातमी म्हणून फिक्स केलेलं नरेटिव्ह हे सांगताय की राष्ट्रवादीचा अजित पवारांचा पक्ष सध्या वाऱ्यावर आहे. याहीपेक्षा मोठी बातमी म्हणजे केंद्रीय मोठा नेता पियुष गोयल राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रफुल्ल पटेल आहेत असे एका मुलाखतीत सांगतात. प्रमुख मीडिया बातम्या चालवतात, तिथे प्रफुल्ल पटेल मीडियांच्या बातम्यांना काउंटर करतात की बातमीच फेक आहे. पण पियुष गोयल यांच्या स्टेटमेंटचा अर्थ काय यावर बोलणं सोयीस्कर असतं. मग आता पुन्हा सांगा, राष्ट्रवादी पवारांपासून वाचवायची, सुप्रिया सुळेंपासून वाचवायची की पटेल नावापासून? असो, भावनेतून मिळालेला कुठलंही पद हे कर्तृत्वानं सिद्ध करावं लागतं. शरद पवारांनी आपल्या संपूर्ण हयातीतील नेतृत्वाला कर्तृत्वाची जोड देऊन नेते घडवले, उभे केले. घरातील सदस्य, कार्यकर्ते आणि पक्षावर कधीच लादले नाही. मग ते पार्थ पवार असू द्यात किंवा युगेंद्र असू द्यात, जनतेसमोर जाण्याची संधी प्रत्येकाला मिळाली. परंतु त्यात ते अपयश ठरल्यावर वरच्या त्यांना मागच्या दारातून शरद पवारांनी कधीही जनतेवर थोपवलं नाही. अजित पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार ही सर्व मंडळी जनतेतून निवडून आलेली आहेत. त्यांच्यासोबत पवारांची लीगसी असली तरी ते आपल्या कर्तृत्वाने मोठी झालेली मंडळी आहेत. सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री केल्यानंतर राज्यसभेत पार्थ पवार यांना पाठवण्याच्या चर्चा जोरात सुरू झाल्यात.
आधीचा इतिहास बघता पार्थ पवार यांना दोन हजार एकोणवीसच्या लोकसभेत मावळ लोकसभा मतदारसंघातून पवारांनी संधी दिली होती, परंतु त्या ठिकाणी ते पराभूत झाल्यानं पवार घराण्यातून पहिल्यांदाच कोणी व्यक्ती पराभूत देखील होऊ शकते हे तेव्हा लोकांना कळालं होतं. हा पराभव पवारांनीच निवडणुकीत लक्ष न घातल्याने झाल्याचा आरोपसुद्धा त्यावेळी केला गेला होता. म्हणजे कुठेही काहीही झालं तरी त्याला पवारच कारणीभूत आहे ही राजकीय फुलपट्टी पवारांबाबत लावली जाते. ती त्याही वेळी लावली गेली. त्याला आपण पार्थच्या बोलण्याला कवडीची किंमत देत नाही हा संदर्भ जोडून पार्थ पवार कसे शरद पवारांमुळे पडले हे नरेटिव्ह फिक्स करण्यामध्ये एक टीम सध्या अजित पवार गेल्यानंतर काम करते. आत्ताही ज्यावेळी सुनेत्रा पवार दोन हजार चोवीसच्या बारामती लोकसभा मतदारसंघातून पराभूत झाल्या त्यावेळी पवारांनी वेळोवेळी निवडलेली मंडळी किती अचूक होती हे सिद्ध झालं. तसं पाहिलं तर जनाधार कोणाला आहे आणि कोणाला नाही हे ओळखण्यात पवारांचा हात कोणीही धरू शकत नाही. मग ती व्यक्ती घरातील असो वा मग बाहेरील. ज्या पद्धतीने शरद पवारांनी आपल्या हयातीत अजित पवारांना राजकारणामध्ये मोठं केलं ते बघता त्यांनी स्वतःच्या लेकीसाठी तुलनेने कमीच केलं असं म्हणावं लागेल. राज्यात अजित पवारांना केवळ एक वेळा मुख्यमंत्रीपदाची संधी चालून आली होती, परंतु शरद पवारांनी त्यावेळी जास्त आमदार असूनही मित्रपक्षाला मुख्यमंत्रीपद दिलं आणि त्यामुळे अजित पवारांची मुख्यमंत्रीपदाची खुर्ची गेली. हा विषय जेव्हा जेव्हा चघळला जातो तेव्हा हे सोयस्करपणे विसरलं जातं की अजितदादांना मिळालेलं सहाव्यांदा उपमुख्यमंत्रीपदही शरद पवारांमुळेच मिळालंय. त्यांनी अकरा वेळा राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्याचा जो रेकॉर्ड केलाय तो देखील शरद पवारांनी वेळोवेळी दिलेल्या संधीतूनच झालाय. या ठिकाणी अजित पवारांचं कर्तृत्व कुठेही कमी करण्याचा प्रयत्न नाही, परंतु शरद पवारांना ज्या पद्धतीने राजकारणात किंबहुना राष्ट्रवादी कुटुंबात विलन करण्याचा प्रयत्न केला जातोय ते बघता हा सगळा तपशील समोर आणणं महत्त्वाचं ठरतंय. ज्या ज्यावेळी शरद पवारांनी घरातील सदस्यांना पुढं आणलं त्या त्यावेळी त्यांनी स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलंय, परंतु याला अपवाद पार्थ पवार ठरताना दिसले. सुनेत्रा पवार यांना सध्या पद मिळालं असलं तरी त्यांना अजून कर्तृत्व सिद्ध करायचंय, ते त्यांनी सिद्ध करावं अशी अवघ्या महाराष्ट्राची इच्छा आहे. परंतु त्यांनी शरद पवारांना विश्वासात न घेता ज्या पद्धतीने उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली ते बघता त्यांच्या मनातही शरद पवारांबद्दल कसला राग साचलाय याची अद्याप उकल झालेली नाहीये. पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्याच्या मनात आलं असतं तर त्यांनी आपला दिल्लीतील ॲक्सेस वापरून कधीच सुप्रिया सुळें यांना केंद्रामध्ये मंत्री केलं असतं. काँग्रेसच्या काळात तर ते सहज शक्य होतं आणि आत्ताही आहे. काही राजकीय तडजोडी केल्या असत्या तर राज्यात देखील त्यांना सुप्रिया सुळें यांना आणून अजित पवारांसमोर एक पर्याय उभा करता आला असता, परंतु त्यांनी तसं केलेलं नाहीये. राज्यामध्ये अजित पवारांना शरद पवारांनी जेवढी ढील दिली होती, मग ती पक्षातील धोरणात्मक निर्णयांची असो, निवडणुकीतील तिकीट वाटपाची असो, पक्षांतर्गत नियुक्त्यांची असो, तेवढीच ताकद शरद पवारांनी पोटच्या लेकीला देखील दिली नाही, याचा संपूर्ण महाराष्ट्र साक्षीदार आहे. परंतु असं असतानाही पार्थ पवार आणि सुनेत्रा पवारांबाबत जेव्हा शरद पवारांना ठरवून टार्गेट केलं जातं त्यावेळी मागील इतिहासाची उजळणी करावीच लागते.
पार्थ पवार पवारांच्या मताला आपण किंमत देत नाही हे म्हणणारे पवार तुम्हाला दिसतात, परंतु त्याच पार्थ पवारांना मावळमधून उमेदवारी देणारेही शरद पवारच होते. त्यावेळी अजित पवारांनी पार्थच्या उमेदवारीसाठी हट्ट धरल्यानं शरद पवारांनी पार्थला एक संधी दिली, परंतु नंतर समोर आलेल्या पार्थच्या पबमधील भानगडींमुळे जनतेसमोर एक वेगळं चित्र समोर आलं होतं. सुनेत्रा पवारांनीही बारामती लोकसभेतून निवडणूक लढवण्याचा घेतलेला निर्णय पवार कुटुंबातील अदृश्य सीमा ओलांडण्याचाच एक भाग दिसून आलेला होता. पुढे अजित पवारांनी मान्य केलं होतं की सुनेत्रा पवारांना बारामतीत सुप्रियाच्या पुढे उभं करणं चूक होतं. अप्रत्यक्षरित्या भाजपने सुनेत्रा पवारांना उभं केलं होतं, हा मेसेज त्यावेळी अजित पवारांनी पोहोचवला होता. सुप्रिया सुळे देशात आणि अजित पवार राज्यात हा जो काही अलिखित नियम होता त्याची मर्यादा अगोदर अजित पवार यांच्याकडून ओलांडली गेली होती. मग जर शरद पवारांनी सुनेत्रा पवारांना बाहेरील व्यक्ती म्हटलं तर त्याला कौटुंबिक अंगल का जोडला गेला? आत्तापर्यंत बारामतीकरांनी त्यांच्या मातीत जन्माला आलेल्याच उमेदवाराला साथ दिली आहे. कौटुंबिकदृष्ट्या सुनेत्रा पवार या बारामतीच्या सून असल्या तरी राजकीयदृष्ट्या शेवटी त्या बाहेरून आलेल्याच म्हटल्या जाणार, असा पवारांचा अर्थ त्यावेळी राजकीय क्षेत्रात काढला गेला होता. म्हणून सुनेत्रा पवार पार्थ पवार यांच्याबाबत शरद पवारांना आपुलकी नाही असा त्याचा अर्थ होत नाही. शेवटी ते कुटुंब आणि राजकीय भूमिका यात अंतर कसं असावं हे शरद पवारांनी अवघ्या महाराष्ट्राला वेळोवेळी दाखवून दिलंय. याचं उदाहरणच द्यायचं झालं तर अजित पवारांनीही जमीन घोटाळ्याचे आरोप झालेल्या आपल्या मुलाला म्हणजे पार्थ पवारांना कधीही पाठीशी घातलं नाही. ज्यावेळी पुण्यातील मुडवा जमीन घोटाळ्यात पार्थ पवारांचे नाव आलं त्यावेळी अजित पवारांनी पार्थचे व्यवहार हे स्वतंत्र आहेत, त्यांचा राहण्याचा पत्ता देखील स्वतंत्र असल्याचं मीडियाला सांगितलं होतं. अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटीत खरेदी करणाऱ्या पार्थ पवारांच्या कंपनीचा पत्ता हा वेगळा असून त्याचा आपल्याशी संबंध नसल्याचा युक्तिवाद त्यावेळी अजित पवारांनी केला होता. मग जर वडीलच मुलाच्या चुकीपासून स्वतःला अशा पद्धतीने वेगळं करत असतील तर मग शरद पवारांनी वेळोवेळी पार्थ पवारांबाबत मांडलेली भूमिका कशी चुकीची असू शकते असा प्रश्न निर्माण होतो. आठवत असेल तर त्यावेळी सुद्धा आत्या म्हणून पार्थ पवारांना सुप्रिया सुळेंनीच पाठीशी घातलं होतं. घरातून राजकीय वारसा असला म्हणून त्याला जनतेवर थोपवण्याचे राजकारण कधीही पवारांकडून झालेलं नव्हतं. निवडणूक लढा, नेतृत्व आणि कर्तृत्व सिद्ध करा आणि मोठे व्हा हे साधं पथ्य शरद पवारांनी आपल्या जीवनात पाळलंय. सध्याची राजकीय परिस्थिती बघता पवारांना एका प्रकारे पवार कुटुंबातील विलन म्हणून प्रोड्यूस केलं जात आहे. अजित पवारांच्या जाण्यानंतर ज्या पद्धतीने अजित पवारांच्या पक्षातील काही नेत्यांनी तातडीने राजकीय सूत्र हलवली, अगदी चौथ्या दिवशी सुनेत्रा पवार यांनी शरद पवारांच्या अपरोक्ष उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, हे बघता शरद पवारांबाबत एवढी कसली भीती या मंडळींमध्ये दिसते असा प्रश्न पडलाय. पक्षच ताब्यात घ्यायचा म्हटला असता तर ते शरद पवार कधीही करू शकत होते. राजकारणात थोडी लवचिक भूमिका घेतल्यास सर्व काही शक्य असतं हे आत्तापर्यंतच्या राजकारणात आपल्याला कळून चुकलंय.
पवारांनी पेशन्स ठेवला, कारण यातूनच त्यांची राजकीय प्रगल्भता स्पष्ट होत होती. बाकी सुनेत्रा पवार, पार्थ पवार यांनी आता प्रत्यक्ष सक्रिय राजकारणात चंचू प्रवेश केलाय. भविष्यात त्यांना अजित पवारांनी जमा केलेली पुण्याई कामात येईलच, परंतु शरद पवार नावाशिवाय हे किती शक्य आहे? पवार जे करू पाहत आहेत ते सुप्रिया सुळेंच्या भविष्यासाठी करू पाहत आहेत. तर पवारांना अजित पवार दोन हजार तेवीसला बाहेर पडण्यापूर्वीच कोणी अडवलं होतं. ते सुप्रिया सुळेंसाठी करू शकत होते किंवा करतील या शक्यतांवरती पवार विलन केले, जे की राष्ट्रवादी उभा करणारेच पवार होते. हा बरोबर आहे, अजून सुप्रीम कोर्ट ठरवणार आहे की ओरिजिनल राष्ट्रवादी कुणाची. पण प्रफुल्ल पटेल यांचं नाव राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून पियुष गोयल जाहीर करतात आणि इकडे प्रफुल्ल पटेल ह्या पेरलेल्या बातम्या म्हणून नामानिराळे होतात. तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच राजकीय व्हिडिओ सर्वात अगोदर बघण्यासाठी आपल्या हक्काच्या महाराष्ट्राची बातमी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.